कुठं निघालात आवरून?
ए हो,
आ?
जायच नाही का रानात?
रानात गटुडं पुरलंय काय तुमचं? आ?
का?
लाज वाटते का तुम्हाला? पप्पा एक दिवस आले होते इथं, एक तर तुमच्या घरी पहिल्यांदा आले होते ते 5 वर्षामध्ये. तुम्ही त्यांच्या समोर बसून हाडकं मोडलं ना, हाडकं बिनलाजा माणसा. अहो त्यांना एक पीस दिला नाही आणि तोंडात चघळलेला पीस पुन्हा म्हणतात धरा म्हणून. आणि चाललात का रविवार गाठून हाडकं मोडायला त्यांच्या घरी?
तेच म्हणलं बाई, येत जा म्हणून.
काय म्हणले? येत जा मग काय तुम्हाला रोजच या म्हणले का? रविवार दिसला की आयतं खायचा वाड आहे, चला आज मामाकड. आ? आणि स्वतःच्या घरी आल्यावर एक, अहो तुम्ही त्यांना बसून देत नाहीत ना बसून आल्यावर. काल रात्री पाऊस येत होता म्हणून म्हणले मी इथं राहू का झोपू का आजच्या दिवस, हाकलून लावलं तुम्ही त्यांना.
मी कशाला हाकलून लावलंय?
इथं जागाच नाही मामा. मग
मी त्यांना असं म्हणलं तोंडाने हाकलून म्हणजे जा म्हणून म्हणलं का?
इथं जागाच नाही मामा, आणि इथं मच्छरच लय चावते तर लाईटच जाती.
तर मग मी त्यांना सांगितलं जे खरं आहे ते, मच्छर चावतेत म्हणलं.
कवा कवा तुम्हाला नाही चावत, त्यांना ते एकट्याला चावायला लागले का?
आणि
आणि लाईट जाती मामा, आणि पांघरायलाच नाही आणि हातरायलाच नाही, जे नाही ते सांगायला लागलात.
बरं आता त्यांना येताना घेऊन येऊ आपण, इथंच राहा म्हणा 2-4 दिवस.
काय घेऊन येऊ? आपण जायचंयच कशाला आपल्याला? तुम्हाला जायचंय कशाला नेमकं तिकडं रानात?
अरे थोडं चेंज पाहिजे ना का, रोज रोज तेच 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 थोडं.
मग तुम्ही दुसरीकडे जा ना कुठं तरी.
दुसरीकडे काय आहे बस,
का मग तिथं तरी काय आहे उगाच?
जाऊ मस्त मामाची तर दिवसभर राहू तिथं आणि संध्याकाळी वापस येऊ.
कशाला? दिवसभर आता जाऊ, लगे मामाला बोलू, त्यांना एखादा किलो मटण आणायला सांगू, खाऊ पिऊ आणि मग येऊ पुन्हा रातचं खाऊन पिऊन झाल्यावर. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आले की पुन्हा डबल तेच करा ना तुमचं.
तसला माणूस आहे काय मी?
तुम्ही तसलेच आहे. तुमचं आता मला चांगला रंगरूप कळाला. आधी मी भोळी होते पण आता मला समजायला, आता मी हुशार झाले.
बरं आता त्यांनी मटण आणलं तू खाणार नाहीस आणि मग ह्यात माझा काय फायदा आहे?
खाईन ना. अहो पण तुम्ही एका दिवशी असं म्हणा ना हिथं नाही ते नाही, पण आता त्या दिवशी माझ्याकडून चुकलं, मी मामाला दिलं नाही, आता मी जाताना घेऊन जातो बाबा मामासाठी एखादा किलो.
अगं माझे 18 विश्व दारिद्र्य माझ्याकडं काय आहे ग माझ्याकडं? हा
अहो तुमचं कंटिन्यू तरी कसं दारिद्र्य असतंय, रिकामे खिशात आहेत कसे तुमचे? अहो जरा कामधंदा करा ना, पैसा पाणी येईल.
अगं जरी माझ्या अगं मी पैशाने श्रीमंत नाही पण मनाने किती मोठा श्रीमंत आहे तुला माहिती का?
हा माहिती ना.
माझ्याकडे जसे करोड रुपये आले का तर मी असे लोकांना दान करीन.
हा म्हणूनच तुम्ही भिकारीत आणि भिकारीच राहणार तुम्ही आयुष्यभर. आले की मी दान करीन, फक्त मामाचं लुटीन आणि बाकीच्यांना दान करीन.
अरे मग माझं मन श्रीमंत आहे, मी मनाने श्रीमंत आहे.
हा मामा कोण घेईन आणि बाकीकडे लुटवीन.
मनाची श्रीमंती पाहिजे माणसाकडं, पैसे श्रीमंती काय करायची?
मग मनाची श्रीमंती तुमची वापरा, तुमचं तुम्ही मटण आणा आणि गिळा. ओके मग
मनाची श्रीमंती पाहिजे, दानत पाहिजे अशी दानत माणसाकडं.
मग ठीक आहे ना.
आणि ती माहीत आहे.
ओके ठीक आहे ना मग.
काही वर्षानंतर मी असा इतका दानधर्म करणार आहे की तू म्हणजे नार काय
पहिलं तुम्ही सगळ्यात मोठे भिकारी, तुम्हाला कुणी दानधर्म केलं 100-150 रुपयाचं तुमचं बरं होईल, आणि तुम्ही निघालात का काय दानधर्म करायला? एक नंबरचा भिकार बंबू तुम्ही.
बरं उरक ना पाटकून, बरं उरक ना पाटकून.
तुम्ही नेल्याशिवाय स्वतः बी जाताना इज्जतीचा कचरा करायला आणि मला बी घेऊन जाता.
मग तुम्हाला नसलं यायचं मी जाऊ का एकटा मग?
एकटे म्हणजे माझ्या बापाची तर तुम्ही जाऊन खाऊन पिऊन येता का, आणि मी राहते उपाशी इथं.
मग तुला तुला यायचं नाही म्हणल्यावर मी तरी काय करू? तू बी भागीदारीच आहे अर्धी माझी.
असले.
उरक.